राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद तालुक्यातील हनुमंतखेडा शिवारात लागलेल्या भीषण आगीमुळे 40 एकर ऊस क्षेत्र जळून खाक. जाफराबाद तालुक्यातील हनुमंतखेडा शिवारात अचानक विजेच्या शॉर्ट सर्किट झाल्यामुळं लागलेल्या भीषण आगीमध्ये 40 ते 45 एकर क्षेत्र वरील ऊस पूर्णतः जळाल्यामुळे शेतकऱ्यावर फार मोठे आर्थिक संकट निर्माण झाले आहे. हनुमंतखेडा गावातील गट नंबर 16, 13 मधील शरद भोपळे, पंढरीनाथ तुकाराम भोपळे, भगवान बापूराव भोपळे, अण्णा बापूराव भोपळे, अंबादास गिरजाजी भोपळे, लिंबाजी विठोबा भोपळे, विजय प्रल्हाद भोपळे, सचिन राजेंद्र भोपळे, विशाल अंकुश भोपळे, शिवाजी रामराव भोपळे, शिवाजी शेषराव भोपळे या शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. आग लागल्यामुळे 40 ते 45 एकर क्षेत्र जळून खाक झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. सदरील शेतातून विद्युत वाहिनीची तार गेली आहे. त्यात अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने उभ्या ऊसाला आग लागल्याने शेतकऱ्याने सांगितले. दुपारी आग लागली आणि पाहता पाहता आगीने एकदम रौद्र रूप धारण केले. हे पाहून परिसरातील शेतकऱ्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले, परंतु आग आटोक्यात आली नाही. त्यामुळे आगीत ऊस जळून खाक झालेला आहे.